मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपली मित्रमंडळी आपल्या अवतीभोवती असतात आणि आपली अपेक्षा असते की त्यांनी आपल्या विचारानुसार वागावे, पण बरेचदा असे होते की आपल्या मनानुसार ते वागत नाही, आपल्या विचारानुसार त्यांच्याकडून कृती घडत नाही, कार्य घडत नाही आणि तेव्हा आपण नाराज होतो. मित्रांनो, असर पडतो किंवा परिणाम होतो तो आपल्यावरती. दुसरे कृती करतात, कार्य करतात, पण निराशेचा परिणाम किंवा निराश वाटणं, नाराज होणं हे आपल्यात घडून येते. मित्रांनो, हे नक्कीच कमी झालं पाहिजे. म्हणजे दुसऱ्यांची कृती आहे ती आपल्यावर परिणाम करणं ते बंद झालं पाहिजे. आपल्याला समोरची व्यक्ती काहीही करो तरी आपण स्थिर राहावे, असेच आपल्या बाबतीत घडावे. मित्रांनो, आपले जसे संस्कार आहे तसे दुसऱ्यांचे सुद्धा आहे. आपल्यावर जसा इतरांचा किंवा आईवडिलांनी ज्या पद्धतीने आपल्याला शिकवले त्या पद्धतीने आपण घडलो किंवा वातावरण जसे आपल्याला मिळाले तसे आपण घडलो, तसेच इतरांनासुद्धा संस्कार मिळाले, इतरांनासुद्धा वातावरण मिळाले, तसे ते घडले. मित्रांनो, आपल्या पद्धतीने आपल्याला जसे संस्कार मिळाले तशी कृती त्याला अनुसरून कृती आपली घडते. ती इतरांना चांगलीच वाटेल असे मात्र होत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे. म्हणून सर्व वेळी सर्व काळ इतर ज्या पद्धतीने करतात ते आपल्या इच्छेनुसारच घडेल असे होणार नाही. मित्रांनो, असे जर असेल तर नक्कीच त्याचा परिणाम करून घेऊ नये, कारण त्यांचे ते संस्कार आहे आणि त्यानुसार ती कृती होते आहे, हे लक्षात घ्यावे. म्हणजे आपल्यालासुद्धा आपण जाणून घ्यावे की त्यांच्या इच्छेनुसार आपलीसुद्धा कृती होणार नाही आणि त्याचा परिणाम त्यांच्यावर सुद्धा होईल. मित्रांनो, नक्कीच आता लक्षात आले असेल की इतरांची जी कृती आहे ती संस्कारानुसार त्यांच्या घडते, पण परिणाम आपल्यावर होतो. नक्कीच असा परिणाम केव्हा होणार नाही, जेव्हा हे कळेल आपल्याला की माझे संस्कार आहे, माझ्यानुसार माझी कृती घडेल, ती इतरांवर परिणाम कसा करेल हे सांगू शकत नाही. त्याच पद्धतीने समोरच्या व्यक्तीची कृती आहे, त्यांचे संस्कार आहे आणि त्यानुसार त्यांचे कार्य घडते आहे. हे जेव्हा समीकरण आपण जाणतो, तपासतो, त्याची जाणीव आपल्याला होते, तेव्हा आपल्यावर होणारा परिणाम हा नक्कीच कमी होतो.
मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.